चिकनगुनिया यासारख्या साथी पसरलेल्या आहेत, बरेच लोक आजारी आहेत अशा प्रकारचं. तर हे कसे टाळता येईल यासाठी या आपण व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, कीटकजन्य आजारामध्ये प्रामुख्याने 3 डास महत्त्वाचे आहेत, त्याची माहिती आपणास मी सांगू इच्छित आहे. त्यामध्ये पहिला अनाफिलिस डास. अनाफिलिस डास जो आहे तो मलेरिया रोगाचा प्रसार करतो. दुसरा इडिस इजिप्टी नावाचा डास, तो डेंग्यू आणि चिकनगुनिया या आजाराचा वाहक आहे. आणि तिसरा जो डास आहे तो क्युलेक्स फटिगन्स नावाचा डास, हा चावल्यामुळं आपल्याला फायलेरियासिस आणि मेंदूज्वर, म्हणजे त्याला हत्तीपाय रोग आणि मेंदूज्वर असा त्या डासामुळं आजार होऊ शकतो. तर आपल्याकडं सध्या तरी मलेरिया आणि डेंग्यूचे डास आहेत आणि काही ठिकाणी फायलेरियाचे पण केसेस आता मागच्या 15 दिवसात सापडल्या, त्याचे सर्वे चालू होता. तर आता 3 डास आहेत, ते नेमकं ओळखायचं कसं, तर हे पण आपल्याला माहीत असलं पाहिजे की तर अनाफिलिस नावाचा डास साधारण आकारानं मोठा असतो. तो डास संध्याकाळच्या वेळेत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. तिन्ही सांज झाल्यानंतर, अंधार पडल्यानंतर घरात येत असतो आणि हा डास चावल्यानंतर आपल्याला मलेरिया होऊ शकतो. त्यानंतर दुसरा डास आहे इडिस इजिप्टी नावाचा. तर हा डास एक काळ्या रंगाचा डास, त्याच्या पायावर असे पांढरे चट्टे, म्हणजे अगदी बिबट्या वाघासारखा त्याच्यावर पट्टे पट्टे असणारा डास असतो. आणि हा डास हा दिवसा चावणारा डास आहे, डे बायटर आहे. आणि हा डास चावल्यानंतर आपल्याला चिकनगुनिया आणि डेंग्यू हा आजार पसरत असतो. तर ह्या डास दिवसा चावणारा असतो, त्यामुळं दिवसा जी कामाला मंडळी आहेत, घराबाहेर आहेत, तर साधारण त्या लोकांना याची जास्त लागण होण्याची शक्यता आहे, धोका असतो. आणि तिसरा जो डास आहे अगदी चिलटासारखा दिसणारा डास, छोटा डास आहे, तर तो त्याची पैदास ही गटारातल्या पाण्यात होत असते. तर गटारात पाणी, गटारातले डुक्कर असतात, तर अशी त्याची लाईफ सायकल डुक्कर आणि नंतर मानव. आणि तो चावल्यानंतर विशेषतः लहान बाळाला 15 वर्षाच्या आतले लहान बाळ आहेत त्यांना मेंदूज्वराचा आजार होऊ शकतो, मेनिंजायटिस. आणि दुसरं डास चावल्यानंतर हत्तीपाय रोग, फायलेरियासिस नावाचा आजार होतो. त्यामुळं विकृती येऊ शकते, पाय हत्तीच्या पायासारखे होऊ शकतात, त्यांना अंडाशयाला सूज येऊ शकते, वंध्यत्व येऊ शकतं. अशा प्रकारचं या हानी या डासामुळे होत असतात. तर आता आपल्याला ह्या डास चावल्यानंतर मग काय काळजी घ्यायला पाहिजे, उपचार कसे घ्यायला पाहिजेत याविषयी पण तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि त्याचा प्रतिबंध कसा करायला पाहिजे. समजा आता पावसाच्या दिवसात पावसाचं पाणी पडतं आहे, पाऊस पडतो आहे, तर घराच्या आपल्या छतावर, पत्र्यावर जी काय बिनकामाच्या आपण आडगळीच्या वस्तू, घरातल्या वस्तू वरती टाकलेल्या असतात, त्यात फुटके डबे असतील, टायर असतील, छोटे छोटे डबे असतील, नारळाचे करवंटे असतील, त्यामध्ये पावसाचं पाणी साचतं आणि त्या साचलेल्या पाण्यात ह्या एडिस नावाच्या डासाची मादी अंडी घालत असते आणि ती अंडी, अळी, कोश आणि प्रौढ डास याचं असे हे त्याचं चक्र 7 दिवसात पूर्ण होत असते आणि तो तयार झालेला डास हा किमान 31 दिवस त्याचं आयुष्य असतं आणि तो साधारण 3-4 किलोमीटरच्या परिसरात तो फिरत असतो आणि तो दूषित झालेला डास चावला तर सगळ्यांना डेंग्यू, चिकनगुनिया होऊ शकतो. तर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला ही जी निकामी वस्तू आहेत तर त्या घरावर टाकलेल्या आजूबाजू जर पाणी साठत असेल तर ते आपण ते नष्ट केली पाहिजेत, पाणी साचू दिलं नाही पाहिजे. आणि जी खर्चाची भांडी आहेत, हौद आहे, रांजण आहे, संडासच्या टाकी आहेत, तर त्यामध्ये त्या झाकून ठेवल्या पाहिजेत. तसेच ते जी खर्चाची भांडी आहेत ते आठवड्यातून एकदा स्वच्छ धुतली पाहिजे, कोरडा दिवस पाळला पाहिजे. आणि जे शक्य नसेल तर त्यामध्ये मग काही गप्पी मासे असतील किंवा आबेटसारख्या औषधाचा वापर केला पाहिजे, म्हणजे त्याची पैदास होणार नाही. आणि तिसरं जे डास, छोटे डास आहेत तर ते मग गटार वाहती केली पाहिजेत, जेणेकरून गटारामध्ये त्याची पैदास होणार नाही. अशा प्रकारची हे आपल्याला काळजी घेतली पाहिजे. आणि त्यानंतर जर डासांचं प्रमाण ऑलरेडी वाढलेलं असेल, डास जास्त प्रमाणात असतील तर त्याला आपल्या ग्रामपंचायत असेल किंवा काय स्वयंसेवी संस्था असतील, लोक यांनी त्याच्या डास नष्ट करण्यासाठी धूर फवारणी, त्यामध्ये पायरेथ्रिम नावाचं एक औषध असतं, ते टाकल्यामुळं जर आपण धूर फवारणी केली तर त्या धुरामुळं ते डास मरून जातात, तर ती करायला पाहिजे. किंवा घरात आपल्या स्प्रेईंग म्हणजे औषध फवारणी असं करायला पाहिजे. आणि प्रत्येकानं मग ह्या अशा डासाच्या चावण्यापासून बचाव करण्यासाठी अंगभर असे कपडे घालायला पाहिजे, मच्छरदाणीचा वापर करायला पाहिजे, ऑल आउट असेल, ओडोमॉस असेल यासारख्या पदार्थाचा वस्तूंचा वापर करायला पाहिजे. आणि जर काही लक्षणं आढळून आलीच तर आपल्याला त्यामध्ये जर नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, दवाखान्यामध्ये जाऊन रक्ताची तपासणी करायची आहे. रक्ताची साधी तपासणी केली तर त्यामध्ये मलेरियाचे पॅरासाईट जंतू आपल्याला आढळून आले तर मग मलेरियाचा समूळ उपचार घ्यायचा आहे, जो 14 दिवसाचा उपचार असू शकतो तो घेतला पाहिजे. आणि डेंग्यूसारखा ताप आला असेल तर त्याच्या प्लेटलेटचं प्रमाण किती आहे आणि ते सिम्टमॅटिक ट्रीटमेंट असल्यामुळं प्लेटलेट वाढेपर्यंत ते औषधं, योग्य विश्रांती, आहार, पाणी भरपूर पिलं पाहिजे, अशा प्रकारचं काळजी घ्यायला पाहिजे. आणि हत्तीपायाचा रोग जर असेल तर त्या DEC नावाच्या गोळ्या आरोग्य विभागामार्फत दिल्या जातात, त्याची पण हे काळजी घ्यायला पाहिजे. तर आपल्याला आपलं कुटुंब, आपला परिसर स्वच्छ ठेवला तर निश्चितच आपण यापासून बचाव करू शकतो. धन्यवाद.